हाय नमस्कार मित्रांनो, मी Roshni Ingale माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि माझ्या यूट्यूबवरील सर्व सर्व भावांचे व बहिणीचे मी माझ्या चॅनलवर स्वागत करते आणि सर्वांना माझ्याकडून रक्षाबंधनच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि बघा, हे माझे दाजी आहेत. आधी मी सर्वात आधी माझ्या दाजीलाच राखी बांधत असते, तसे माझ्या भावांना पण बांधत असते, पण हे माझ्या मोठ्या ताईच्या घरचे आहेत, माझे दाजी आहेत. आणि माझ्या ताईच्या लग्नाच्या वेळेस मी सातव्या आठव्या वर्गामध्ये होती, म्हणजे सातवी वर्ग पास होऊन मी आठवीमध्ये गेली होती. त्या वर्षापासून मी माझ्या दाजीला नित्यनियमाने दरवर्षी राखी बांधत असते. आणि हे माझे भाऊ आहेत दोन्ही पण. आणि माझे दाजी पण कधीच असं वाटू देत नाहीत की ते माझे भाऊ नाहीत, दाजी आहेत म्हणून. आणि ते कुठल्याही अडचणीमध्ये मला सपोर्ट करत राहतात आणि मी पण माझ्या सख्ख्या मोठ्या भावांपेक्षा त्यांना काही कमी समजत नाही. मला असं वाटते की हे माझे दाजी नसून माझे भाऊच आहेत मोठे, आणि म्हणूनच मी त्यांना दरवर्षी राखी बांधते. आणि यावर्षी पण माझ्या दाजीला मी राखी.